श्रीगोंदा तालुक्यात यंदा पावसानं विक्रमी हजेरी लावली असून दिनांक तेवीस सप्टरपर्यंत तब्बल दोनशे एकतीस मिलीमीटर mm पाऊस झाला आहे हा पाऊस सरासरीच्या तब्बल एकशे अडुसष्ट टक्के इतका असून मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसासह वादळी वाऱ्यानं शेतकरी आणि व्यावसायिक या दोघांचंही प्रचंड नुकसान झालं कांद्याच्या पडत्या भावानं आधीच हतबल झालेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू असतानाच या पावसामुळे साठवलेला आणि खरेदीला आलेला कांदा पूर्णपणे कुजून जाण्याची वेळ आली आहे अनेक शेतकऱ्यांनी सणासुदीच्या दिवसात भाव वाढतील या अपेक्षेनं कांदा वाकऱ्यांमध्ये ठेवला होता मात्र अवकाळी पावसामुळे सर्व कांदा साडल्यानं शेतकरी वर्ग मोठ्या अडचणीत सापडला गेला दरम्यान व्यावसायिकांवरही या पावसाचा तडाखा बसला श्रीगोंदा शहरातील एसके एंटरप्रायजेस सिमेंट आणि पाईप कारखान्याला वादळी वाऱ्यानं मोठा फटका बसला तेवीस सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टी वाऱ्यामुळे कंपनी परिसरातील झाडं उपटून पडली आणि त्यामुळे मोल्ड आणि मशिनरीचं मोठं नुकसान झालं संबंधित उद्योजकांना नुकतंच कर्ज काढून मशिनरी खरेदी केली असतानाच या आपत्तीमुळे लाखो रुपयांचं नुकसान सहन करण्याची वेळ या व्यावसायिकावर आली आहे शेतकरी आणि व्यापारी या दोघांच्याही डोक्यावर एकाच वेळी संकट कोसळल्यानं शासनानं केवळ शेतकऱ्यांनाच नव्हे तर व्यावसायिकांनाही आर्थिक मदत तसंच नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी विविध स्तरांमधून केली जात आहे प्रियांका नरसरी श्रीगोंदा आमच्या इथे एवढे बेकार झालेले आहेत की ह्याची व्यथा आम्ही सांगू शकत नाही आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे आम्हाला आमच्या शेतीचा खर्च आहे आम्ही बी बियाने सुद्धा विकत घेण्यासाठी पैसे लोन काढलेले आहेत कर्ज केलेले आहेत आज आम्हाला अडीच ते तीन लाख रुपये हे कांदा पिकवण्यासाठी खर्च झालेला आहे आणि ह्या खर्चातून आता आम्हाला सध्या ह्या शंभर शंभर गोण्यांच्यातून तीन ते चार गोण्या बाहेर निघतात आम्ही कसं करायचं शेतकऱ्यांनी जीवन आमच्या मुला शिक्षणासाठी बाहेर आहेत दहा हजारासाठी मुलांना घरी पाठवलं जात आहे आमच्या पैसे नाही भरले तर ते कुठून भरणार आहेत आम्ही अतिसृष्ट पावसामुळे मे महिन्यात जास्त पाऊस झालाय आणि उष्णताचं वातावरण वाढलं त्याच्यामुळे कांदा आता सडून गेलाय सगळा कमीत कमी सरकारने बाव तरी द्यावा आमचे कर्ज माफी करावं दोन रुपयांनी चाललंय बादला पाठवलं आणि याच्यातून काढला तर आम्हाला बदलाच निघतोय सगळा चार रुपये पाच रुपये गुणी झाली छत्तीस ते चाळीस रुपयाची हां कसं करायचं शेतकऱ्यांनी मग भरून पाठवलं तर बायांचा खर्च निघत नाही आमची स्वतःची मेहनत तर बाजूलाच राहिली आम्ही मुलं घेऊन आमच्या आठ नऊ वाजेपर्यंत कांदा वकारीत टाकलेत कांदा काढण्यासाठी कांद आम्ही रोजानी बायासुद्धा लावत नव्हतो जास्त मुलांना घेऊन राहण्यात कामं उन्हाची केलेत वर्षी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कांद्याचं झालेलं असताना शेतकऱ्यांनी अनेक स्वप्न पाहिले होते की कांदा विकल्यानंतर आपण आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करू काही घरामध्ये मुलींच्या लग्नाचे विषय होते आपल्या मुलीचं लग्न आपण थाटात करू असे अनेक स्वप्न शेतकऱ्यांनी या कांद्याच्या जीवावरती पाहिले होते आज या सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी झालेली आहे आणि त्याला कारणं अनेक आहेत नैसर्गिक कारण पण आहे आणि कृत्रिम कारण पण आहे नैसर्गिक कारण जर आपण पाहिलं तर मे महिन्यामध्ये आपल्याला साधारण वीस मेच्या आसपास पाऊस सुरू झाला लागोपाठ दहा ते पंधरा दिवस अख्ख्या पावसाळ्यात पाऊस होत नाही एवढा पाऊस आपल्या भागात पडला त्याचा परिणाम असा झाला की जे कांदे आपण साधारण जानेवारी मार्च एप्रिलमध्ये आपण वखरीमध्ये टाकले होते ते कांदे जर क्लायमेट जर व्यवस्थित राहिलं असतं वातावरण जर निसर्ग नियमाप्रमाणे सगळं जर राहिलं असतं तर आज हा कांदा खराब झाला नसता मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली वातावरण खराब झालं आणि त्या अतिवृष्टीमुळे वातावरण दमट जास्त दमटपणा झाल्यामुळे आज कांदा सडायला तिथे लागण झाली आणि आपल्याला प्राचीन आहे आपल्याला माहिती कांद्याची वखरीमध्ये एक कांदा सडला तर अख्खा कांदा सडतो अख्खा अख्खी वखर सडते तर आज आख आपण इथं प्रत्यक्ष पाहिले की अख्ख्या वखरच्या वखार अख्खी सगळे गाळे इथं सडलेले निघतात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणजे कांद्याला उत्पादन खर्च जवळपास वीस ते पंचवीस रुपयाच्या आसपास येतो एक एकर कांदा उत्पादन करायला जवळजवळ साठ ते सत्तर हजार रुपये कमीत कमी खर्च येतो आणि जे शेतकरी सर्व बाहेरून काम करून घेतात त्यांना तो खर्च लाखापर्यंत जातो आज अशी परिस्थिती की वीस पंचवीस हजार रुपये सुद्धा एका एकराच्या कांद्यातून शेतकऱ्यांना मिळणार नाही काही काहींना तर एक रुपये सुद्धा मिळणार नाही अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांची झालेली म्हणजे नैसर्गिक संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडलेला आहे कृत्रिम संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडलेला आहे याचा परिणाम हा इतका धोकादायक होऊ शकतो राज्यकर्त्यांनी ह्या गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे आज तुम्ही अतिवृष्टीचे नुकसानीचे पंचनामे करायला लावलेले आहेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तुम्ही दोन सव्वा दोन हजार कोटीचं त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन केलं एकीकडे तुम्ही कुंभमेळ्यासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस हजार कोटीचा निधी देता एकीकडे जे रस्ते कोणी तुम्हाला मागितले नाहीत समृद्धी हायवे कधी कुणी मागितला नाही आता जो शक्तीपीठ हायवेसाठी ऐंशी हजार कोटीची तरतूद केलेली आहे या शक्तीपीठ हायवेची कधी कुठल्या लोकांनी मागणी केली नाही निवेदन दिले नाही जे आम्ही तुम्हाला मागत नाहीत ते तुम्ही आमच्यावरती लादायचा प्रयत्न करतायत आम्ही स्मार्ट सिटी कधी कुणाला मागितल्या नव्हत्या तुम्ही आम्हाला स्मार्ट सिटीचं आव्हान केलं आम्ही रस्ते मागत नाहीत तुम्ही आम्हाला रस्ते देत आमच्या मालाला भाव द्या एवढीच शेतकऱ्यांची मागणी आहे आज ह्या शेतकऱ्याची आई वारली ह्या शेतकऱ्यांनी आई, आई वारली अंत्यविधीसाठी खर्च लागेल म्हणून आपल्या वखारी ठेवलेला कांदा ज्यावेळेस फोडायला हा शेतकरी इथं आला तर ह्याची सगळा कांदा एक सुद्धा कांदा खाण्यासारखा राहिला नाही कसं ह्याने आईच्या अंत्यसंस्कार करायचे कसा ह्यांनी प्रपंच करायचा आज ह्या मावल्या इथं आज त्यांच्या डोळ्यात आसरू पुसायला कुणी नाही आज त्यांचा मालक इथं आला सुद्धा नाही ह्या वखारीचा मालक इथं आला नाही त्याला हे बघवत नाही काल त्यांनी म्हणजे इथं अक्षरशः चक्कर्याची वेळ कुटुंबावरती आली एवढ्या प्रचंड व्यास आहेत आज हा सडलेला कांदा बाहेर काढायला आम्हाला पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येईल आणि तुम्ही आम्हाला देताय दोन तीन हजार रुपये म्हणजे टिंगल करूच नका ना, ना आमची एक तर देऊच नाका आमची मागणी काय की आमच्या मालाला हमी भाव द्या आमचा माल खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र तालुका तालुका तुम्ही आज श्रीगोंदा तालुका असून सुद्धा इथं खरेदी केंद्र नाही सरकारी खरेदी के, केंद्र नाही आज मका बाजारात यायला लागली मका घेऊन शेतकऱ्यांना मिरज जावं दाव लागतं तिथं तीन तीन चार चार दिवस नंबर तिथं झोपावं लागतं इतकी वाईट अवस्था आहे लोकप्रतिनिधींनी याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे मी थिंबिरे माझा व्यवसाय आहे इथे एसके एंटरप्राइजेस या नावानं श्रीगोंदा हे ठिकाण आहे लिंपनगाव रोड ओलेवाडी या परिसरामध्ये रात्री खूप मोठ्या प्रमाणात वादळ वारं आणि खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ आणि झाडे उन्मळून पडले झाडे उन्मळून पडल्यामुळे आमच्या या उद्योगाच्या मोल्ड मशिनरीवर ते पडल्यामुळे याचं मोठं नुकसान आहे लाखो रुपयांचं आणि या ठिकाणी कंस्ट्रक्शन आम्ही आता नव्याने बँक ऑफ इंडियाकडून मोठं कर्ज वगैरे घेऊन आत्ताच ही उभारणी सगळी केली होती तर त्याचं खूप मोठं आम्हाला या ठिकाणी नुकसान झालेलं आहे तर या सगळ्या नुकसानीचं ही सगळं परिस्थिती बघता अक्षरशः डोक्याला हात लावायची आज वेळ आलेली आहे आणि परिस्थिती खूप खराब झालेली आहे आमचा व्यवसाय पूर्ण ठप्प झाला आहे याच्यामध्ये सगळं उत्पादन वगैरे या सगळ्या गोष्टीवर याचा परिणाम झाला आहे आणि उद्योग व्यवसायाला याचा मोठा फटका बसलेला आहे या ठिकाणी तर हे श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे वादळ वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे याच्यामध्ये उद्योग व्यवसायांना मदतीची पण गरज आहे एक शासनाकडून काही आम्हाला मदत मिळावी उद्योग व्यवसायांचं नुकसान झालंय जसंच आगीचं वगैरे जसं नुकसान होतं तसं नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीचं व्यवसायांचं मोठं नुकसान आहे या नुकसानीमध्ये काही का व्हायना शासनाने मदत केली पाहिजे इतर इतरही स्रोतामधून काही मदत भेटली पाहिजे त्या वादळ वाऱ्यामुळं हे जे झाडं वगैरे याच्यावर पडले मोल्ड मशिनरीवर त्याच्यामुळे ते मोल्ड मशिनरी हे जे लाईन लेंथमध्ये राहायला पाहिजे ते राहत नाही त्याच्यामध्ये ते जे प्रोडक्शनची कॅपॅसिटी ती पूर्णपणे संपून जाते त्याच्यामध्ये ते जे आपल्याला जसं पाहिजे तसं प्रोडक्शन होऊ शकत नाही अॅक्युरेसीमध्ये त्याच्यामुळे ते डॅमेज आहे खूप मोठ्या प्रमाणात आणि झाडं वगैरे पडल्यामुळे एकामेकावर त्याची आदळ झाल्यामुळं त्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे आता ते नवी आणि परत बनवणं आणि ते सगळं करणं गरजेचं आहे असं एक परिस्थिती झालेली आहे या ठिकाणी त्यांनी काही शेड पत्रे ओढले काही ठिकाणी आमचं जे बनून ठेवलेला जो माल आहे सिमेंटचे पाईप असतील इतर सिमेंटचे सगळे प्रोडक्ट आहेत हे पण आमचा स्टॉकचा जो माल होता तो पण ह्या सगळ्या वाऱ्या पावसामुळे याच्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये पूर्ण खराब झालेलं आहे विकण्यायोग्य काही नाही नाहीये त्याच्यातला जवळपास नव्वद टक्के ऐंशी टक्के माल टके, टके हा खराब झालेला एसनॅन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा